नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी किशोर शिनगर, माझा शेतकरी यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आपण आलो आहोत वैजापूर कांदा मार्केट, सकाळ सत्र, आठ डिसेंबर दोन हजार पंचवीस, वार सोमवार. आता वाजलेत अकरा. आवक झालेली मित्रांनो शंभर ते सव्वाशे साधनं. चला तर बघूया आजचे बाजार भाव वैजापूर कांदा मार्केट सकाळ सत्र. डागी कांदा आहे, डागीची क्वालिटी बघू शकता.
टाकी तीनशे एक्क्याऐंशी.
किती गेले डा डागी?
तीनशे एक्क्याऐंशी रुपये.
तीनशे एक्क्याऐंशी रुपये.
हा हा अजून थोडे वर जायला पाहिजे दहा वीस रुपये.
ठीक आहे, तीनशे एक्क्याऐंशी रुपये. हे कॅरेट मधले एकच आहे का?
हा, ते सगळं सर सगळं हा, फक्त अलग अलग आहे.
तीनशे एक्क्याऐंशी. ठीक. पिकअप मधला माल आहे, बिस्किट कलर बघू शकता, क्वालिटी माल. भाव काय झाला माऊली आपले?
साडेचारशे रुपये गेला.
चारशे पन्नास रुपये. ठीक आहे, चारशे पन्नास. डागी कांदा आहे रिक्षामधला बघू शकता, तीनशे सहासष्ट. ठीक आहे, तीनशे सहासष्ट रुपये. डागी कांदा आहे बघू शकता. डागी डागी का भाव झाले?
तीनशे सोळा रुपये.
तीनशे सोळा रुपये. ठीक. हे काय भाव झाले आपले? इकडे का आपले? का भाव झाले?
बारा बाराशे पंच्याऐंशी.
बाराशे पंच्याऐंशी, बाराशे पंच्याऐंशी रुपये आवरेज माल, पंचेचाळीस साठ प्लस. काय सुधारणा बाजार भाव होता आज?
बाजार भाव सुधारला ना.
सुधारणा वगैरे झाली काही?
मग कांदे संपल्यावर चालू झालं निर्यात.
बाराशे पंच्याऐंशी. ओके. डागी कांदा आहे बघू शकता, डागीची क्वालिटी, ट्रॅक्टर मारला माल आहे. भाव काय झाले माऊली? तीनशे सत्याहत्तर रुपये. ठीक आहे, तीनशे सत्याहत्तर रुपये. रिक्षा मारला माल आहे बघू शकता, पंचेचाळीस साठ प्लस आहे.
तेराशे सत्तर रुपये.
किती गेले?
तेराशे सत्तर.
तेराशे सत्तर रुपये. ठीक, तेराशे सत्तर रुपये. काय भाव झाली गोल्टी? तीनशे अकरा रुपये. गोल्टी बघू शकता, बिस्किट कलर, तीनशे अकरा रुपये.
सव्वा सव्वा तेरा.
हा, सव्वा तेराशे. मीडियम साईज, मीडियम साईज बघू शकता, एक साईज माल आहे. सव्वा तेराशे रुपये, तेराशे पंचवीस रुपये. ट्रॅक्टर मधला माल आहे,
एक
बिस्किट कलर आहे, मीडियम साईज. का भाव झाले?
हा आठशे.
आठशे एक रुपये, आठशे एक रुपये.
सुपर क्वालिटीचा माल आहे, छोटा ते मधला माल आहे, बघू शकता कलर मध्ये. पंचेचाळीस पासष्ट प्लस. भाव का झाले?
चौदा एक
चौदाशे एकसष्ट रुपये. भावपट्टी द्या ना. बेन कोणतं आहे? पंचगंगाचं चौदाशे एकसष्ट रुपये. अजून माल किती राहिलं? तीन एक गाड्या. नाव काय म्हटले?
सागर मोठे.
मोठे पाटील. चौदाशे एकसष्ट रुपये. रिक्षा मधला माल आहे, बघू शकता.
शंभर शंभर.
पन्नास ते पासष्ट प्लस आवरेज माल. भाव काय झाले?
तीस रुपये सोळाशे तीस रुपये.
सोळाशे सोळाशे तीस रुपये. ठीक आहे, सोळाशे तीस रुपये.
पट्टी पाहून घ्या आमची सोळाशे तीस रुपये. आम्ही खुश झालेले आजचे भाव दिले.
कुठला आहे कांदा? कुठला आहे?
शंभर घेतले का? नव्वद.
कदम पाटील. माल किती अजून? शंभर एक क्विंटल आहे. काय परिस्थिती आज बाजार भावात? सुधारणा वगैरे झाली? मॅडम साईज आहे, बघू शकता. काय भाव झाली? आठशे पस्तीस रुपये. ठीक आहे, आठशे पस्तीस रुपये. बघू शकता, बघू शकता. पंचेचाळीस साठ प्लस आहे. भाव का झाले आपले?
हे सांगा अकराशे नव्वद.
अकराशे नव्वद. ठीक आहे, अकराशे नव्वद रुपये. लाल कांदा आहे पुढे बघू शकता. रिक्षा मधला माल मिडियम साईज. लाल कांदा काय भाव झाले? चौदाशे ऐंशी. भावपट्टी द्या ना दादा. चौदाशे ऐंशी रुपये. कुठला आहे कांदा? कुठला आहे लाल? अं, बियाणं कोणतं आहे? येलोरचं आहे का? ठीक आहे, भावपट्टी द्या. किती एकरातला माल आहे हा?
हा पंधरा गुंठ्यातला आहे.
पंधरा गुंठ्यातला आहे का? ठीक आहे. चौदाशे ऐंशी रुपये लाल कांदा. ॲव्हरेज माल आहे, बघू शकता. पन्नास ते पासष्ट साठ प्लस आहे. भाव का झाले?
तेरा ऐंशी.
तेराशे ऐंशी रुपये. ठीक आहे, तेराशे ऐंशी रुपये. काय कांदा बाजार भावात काही सुधारणा वगैरे आज
थोडी झाली
झालेली? किती ना प्लस झाले बरं?
अं, तरी दोन एकशे रुपये.
दोन एकशे रुपये प्लस झाले.
दोन तीनशे रुपये वाढ.
दोन तीनशे रुपये बाजारात सुधारणा झाली. ठीक आहे. ट्रॅक्टर मधला माल आहे, ॲव्हरेज माल बघू शकता. प- पन्नास ते पासष्ट प्लस आहे. भाव का झाले? का भाव झाले?
आता हे गेले चौदाशे रुपये.
चौदाशे रुपये गेले. ठीक आहे, चौदाशे रुपये. भावपट्टी द्या ना. बियाणं कोणतं होतं?
चौदाशे हे हे घरचं घरचं बियाणं.
चौदाशे एक. घरचं बियाणं आहे का? ठीक आहे. नाव काय म्हटले काका?
अशोक बाळाजी राऊत, घायगाव.
गायगावचे आहे का?
हा.
बिया चौदाशे एक रुपये. अजून माल किती राहिला?
नाही, आता अजून एक ट्रक, अजून एक ट्रॅक्टर बस.
अजून एक ट्रिप आहे.
बरे, कांदा बाजार भावात सुधारणा झाली, याच्यावर काय मत आहे आपल्याला?
नाही, आता ही चांगली झाली, पण ही सुधारणा अजून एक दोन महिने अगोदर असती तर हा तर शेतकऱ्याची एवढी हाल नसती झाली.
हा, सुरुवातीला हाल नसेल, बरं,
शेतकऱ्यांना अर्ध्या भावात माती मोल कांदा ऐकला, शेतकऱ्याला एक रुपया सुद्धा उरला नाही त्याच्यामध्ये.
लेवल होऊन गेले, बरोबर.
हा लेव काहीच काहीच उरला नाही, तोटा तोटा आला तोटा.
हा
हा तर आता जो हा जो भाव गेला हे असे अखंड जायला पाहिजे होते, तेव्हा शेतकऱ्याला दोन रुपये मिळाले असते.
हा मिळते, बरोबर.
म्हणजे शासनानं निर्यात चालू केली पण पार शेतकऱ्याचा जीव गेल्यावर गेली, उशिरा केली.
कंटिन्यू हे बाजार भाव पाहिजे. हा
शेतकरी आता लगेच आत्महत्या करायला लागला तेव्हा त्याला दया आली.
बरोबर,
हे लवकर व्हायला पाहिजे, शासनाने ते निर्णय लवकर घ्यायला पाहिजे.
लवकर घ्यायला पाहिजे होते निर्णय.
हो, आता बरं का आता संपत आला आणि मग तुम्ही निर्यात चालू करू राहिले, मग शेतकऱ्याच्या जीवनच खाऊ राहिले तुम्ही. आणि आज अधिवेशन चालू, त्याला माहिती आहे आता विरोधी पक्ष अधिवेशनामध्ये दांगडा घालणार आहे.
हा
आज त्या निर्यात चालू केली
बरोबर
तर शासनाचे शेतकऱ्याच्या विषयी धोरणं चुकू राहिले. संपूर्ण शेतकरी शासनावर नाराज आहे. बीजेपी सरकार, शिंदे सरकार, राष्ट्रवादी अजितदादा हे तिन्हीवर बी अख्खे शेतकरी नाराज आहे.
बरोबर, नाराज आहे,
कापसाला भाव नाही, कांद्याला भाव नाही, मकाला भाव नाही.
बरोबर. मक्काला भाव
हमी भाव बावीसशे रुपये घेऊन राहिले पंधराशे, सोळाशे, सतराशे रुपये.
हम्म बरोबर,
कापूस हमी भाव आठ हजार वर आहे आणि हे घेऊन राहिले सहा सात हजार रुपये. कांद्याची काय पोझिशन आहे? कुठलंच काही मिळ नाही, मला कुठलाच काही मिळ नाही.
बघू शकता.
फक्त आम्ही शेतकऱ्याच्या पाठीशी आहो असं फक्त बोलल्या जातं, शासन शेतकऱ्याच्या पाठीशी नाही हे याच्यावरून सिद्ध होतं.
हम्म बघू शकता मित्रांनो, चौदाशे एक रुपये गेलेला आहे. आता पंचेचाळीस साठ प्लस आहे आवरेज माल. भाव काय झाला माऊली आपला? किती गेले?
चौदा पंचवीस.
चौदाशे पंचवीस रुपये. ठीक आहे. बियाणं कोणतं आहे? घरगुतीचे का? माल किती राहिला अजून?
मला हा, दहा बारा क्विंटल निघाला.
आठ आपला का? ठीक आहे.
अजून एक ट्रिप बस.
नाव काय म्हटले?
किशोर कारभारी साळुंके.
साळुंके पाटील. ठीक आहे, भायगावचे का? ठीक आहे. मला माल आहे, बघू शकता, पंचेचाळीस साठ प्लस कलर मध्ये. माऊली भाव काय झालं आपले? सोळाशे पाच रुपये. भावपट्टी द्या ना. सोळाशे पाच रुपये. कुठला कांदा? बेलगावचे का? काय नाव म्हटले?
चंद्रकांत जगदाळे.
जगदाळे पाटील. बियाणं कोणतं आहे? येलोरचं आहे का? बरं. माल किती राहिला अजून? दोन टेलर शिल्लक आहे. ठीक आहे, सोळाशे पाच रुपये. ओके. कलर आहे ट्रॅक्टर मधला माल बघू शकता, पंचेचाळीस साठ प्लस आहे, बघू शकता. काय भाव झाले माऊली? एक हजार रुपये. एक हजार रुपये गेले, बघू शकता. काय बाजार भाव सुधारणा वगैरे काही?
थोडीफार वाटले आज.
ठीक आहे, एक हजार रुपये. ट्रॅक्टर मधला माल आहे, कलर मध्ये बघू शकता, पंचेचाळीस साठ प्लस.
आपले माऊली काय भाव झाले? सोळाशे. कुठला दादा कांदा? भावपट्टी द्या ना. सोळाशे रुपये. बियाणं कोणतं होतं?
बियाणं काय घरगुती.
घरगुतीचे का? पंधराशे शहाण्णव रुपये. बरं, माल किती राहिला अजून?
मला एक टेलर आहे.
एक टेलर शिल्लक आहे अजून. ठीक आहे, वीस क्विंटल. ओके, पंधराशे शहाण्णव रुपये. मॅडम साईज बघू शकता, बिस्किट कलर. काय भाव झाले?
बाराशे दोन रुपये.
बाराशे दोन रुपये. ठीक आहे, बाराशे दोन रुपये. तर मधला माल मित्रांनो, कलर मध्ये बघू शकता, पन्नास ते साठ प्लस आहे. किती गेले माऊली? पंधराशे शहात्तर. कुठला दादा कांदा?
रायगाव.
गायगावचे का? बिया भावपट्टी द्या ना. बियाणं कोणतं होतं? बियाणं कोणतं आहे?
अंबर.
अंबरचं आहे का? पंधराशे शहात्तर रुपये. बरं, माल किती राहिला अजून?
नाही, संपला शेवट.
शेवट आहे का आज? ठीक.
आता आता लाल.
लाल चालू आहे. लाल किती?
तीन एकर आहे.
तीन एकर आहे का? काय परिस्थिती लालची?
काढा लिहिला. काढा लिहिले.
काढायला आलेलं का? ठीक आहे, पंधराशे शहाण्णव रुपये. शहाण्णव ना?
शहात्तर.
शहात्तर. ठीक आहे, पंधराशे शहात्तर. ट्रॅक्टर मधला माल आहे, कलर मध्ये बघू शकता क्वालिटी मालाची. भाव किती किती गेले माऊली?
सोळाशे सहासष्ट.
सोळाशे सहासष्ट रुपये. बघू शकता क्वालिटी मालाची, पंचेचाळीस पासष्ट प्लस. सोळाशे सहासष्ट रुपये. कुठला दादा कांदा? सिद्धापूरवाडीचे का? सोळाशे सहासष्ट रुपये. बियाणं कोणतं होतं? घरचंच आहे का? माल किती राहिला अजून?
संपला आता शेवट.
शेवट आहे का आज?
सेट झाला हो.
सहासष्ट रुपये. पिकअप मधला माल आहे, बघू शकता कलर मध्ये, पंचेचाळीस पासष्ट प्लस आहे. ओ माऊली, आपले कांदे घे. काय भाव झाले?
सोळाशे पस्तीस.
सोळा पस्तीस. कुठला दादा कांदा?
चांडगाव.
सांडगावचे आहे का? सोळाशे पस्तीस रुपये. बघू शकता. बियाणं कोणतं होतं?
हा, कोणतं बॅन आहे मग?
बियाणं कोणतं आहे बियाणं?
घरचं आहे ते.
घरचाच आहे का? बरं, माल किती राहिला अजून?
अजून आहे दोन गाड्या आहे अजून.
दोन गाड्या आहे का? ठीक आहे, सोळाशे पस्तीस रुपये. माल आहे, बघू शकता, बिस्किट कलर आहे, पंचेचाळीस पंचावन्न प्लस आहे. हे काय भाव झाले माऊली?
तो तेराशे पंचावन्न.
तेरा पंचावन्न. ठीक आहे, तेराशे पंचावन्न रुपये. ट्रॅक्टर मधला माल आहे, आवरेज माल बघू शकता, पंचेचाळीस साठ प्लस आहे.
बरं वाटत का मग आज?
भाव किती गेले माऊली?
चौदाशे अकरा.
चौदा एक्कावन्न. कुठला दादा कांदा?
पावती द्या ना.
चांदगाव.
चांडगावचे का?
पाहू दाखव.
हा, पावती द्या ना. चौदाशे एक्कावन्न रुपये.
पावती दाखवा बाजीराव, इकडे गाव हे पावती आहे मालकाकडे.
काय परिस्थिती आज बाजारभावात?
आज सुधारणा आहे.
सुधारणा वगैरे झाली का?
हा, दोन तीनशे रुपये.
किती ना प्लस झाली आज?
तीनशे रुपये.
चौदाशे एकावन्न रुपये. बियाणं कोणतं होतं?
ये ना क्लास.
प्लस आहे.
क्लचचं आहे. बरं, माल किती अजून राहिला शिल्लक?
माल आहे ना शंभर एक क्विंटल.
शंभर एक क्विंटल शिल्लक आहे. ठीक आहे. चौदाशे एकावन्न रुपये.
चौदाशे नव्वद रुपये का नाही, पंधराशे नव्वद, सॉरी.
पंधराशे नव्वद रुपये. ठीक आहे, पंधराशे नव्वद रुपये. भावपट्टी द्या ना माऊली. कुठला दादा कांदा कुठला आहे?
कांदा वीरगावचा आहे ना.
वीरगावचे का? काय नाव म्हटले?
ते सागर शिंदे.
शिंदे पाटील. बियाणं कोणतं आहे?
बियाणं स्वरा समृद्धी.
स्वराज समृद्धी, पंधराशे नव्वद रुपये. काय कांदा बाजार भाव सुधारणा वगैरे काही आज?
हा, आज डायरेक्ट मागच्या सोमवारी आठशे पंच्याऐंशी जायला होते.
आठशे पंच्याऐंशी रुपये.
हा, आणि आजच्या सोमवारी पंधराशे नव्वद.
पंधराशे नव्वद म्हणजे डबल गेला दादा.
हा.
ठीक आहे, बघू शकता मित्रांनो, मागच्या सोमवारी आठशे रुपये गेलेला होता, आज पंधरा नव्वद गेला.
हा.
माल ॲव्हरेज माल बघू शकता. काय भाव झाले? पंचेचाळीस साठ प्लस. तेराशे का? तेराशे किती? ते तेराशेत गेलं का?
तेराशे.
ठीक आहे, तेराशे रुपये. ट्रॅक्टर मारला माल आहे कलरमध्ये. दादा भाव का गेले?
पंधराशे रुपये.
पंधराशे रुपये गेले. ठीक आहे, बघू शकता मित्रांनो क्वालिटी. ते अं, पंधराशे ना? पंधराशे रुपये गेलेले आहे, पंचेचाळीस साठ प्लस. पंधराशे. कुठला दादा कांदा?
वांजरगाव.
नाव काय म्हणले?
नाव माझं नंदकिशोर कोळेकर.
बरं, बियाणं कोणतं होतं?
पंचगंगा.
पंचगंगाचं आहे का? भावपट्टी द्या ना. माल किती राहिला अजून?
काय शेवट आहे.
शेवट आहे का आज? पंधराशे रुपये. डागी कांदा बघू शकता. किती जाईल दादा आपले? एक हजार रुपये. क्वालिटी बघू शकता मित्रांनो, एक हजार रुपये गेलेले. मालाची क्वालिटी बघू शकता.